हा ना, पाणी टाकायचं काम करायचं.
पाणी टाकायचं,
प्रेमान घ्यायचं बरोबर.
नाव घेऊन काय होतं? आणि अडवणारे कुठे मग ते?
अडवणारे असेल ते आता.
असेल त्याच्या त्याच्या कामात मग.
या असा इथून रस्ता होता आमचा ते जायचा.
अनिल.
हे असा होता, इथून असं वापरत होतो आम्ही. आणि तिच्या समोरचं लिंबाचं झाड दिसतं ना मोठं, तिथपर्यंत अडविले फक्त, तिथून पुढं कंप्लीट आहे.
हम्म.
आणि इकडं बाकी कोणी माणसाची अडचण नाही कोणाची.
बा-
एवढ्याच जाग्यात दोनशे या तीनशे फूट जागा.
हा ना, पाणी टाकायचं काम करायचं.
पाणी टाकायचं,
प्रेमान घ्यायचं बरोबर.
एक मारा असा, हे बघ.
मी उन्हाळ्याच्या शेती आम्हाला सोप्या जात्या, इकडून तिकडून खत आणतो आम्ही, आजूबाजूला कोणाच्या वावरातून आणतो, कसं बी आणतो. पण आता हे दिवस लय अडचणीचे येते ना आमचे. आता माल काढायचा, आता कसा काढा, कसं न्या, कुणीकडं न्या, मग खत कसं आणा, हा लय विचार पडा ना आता. लय अवघड शेती चालली आणि ती आम्हाला आमच्या सासू सासऱ्यापासून आम्ही या रस्त्याने जातो ना, माझ्या लग्नाला पस्तीस वर्ष झाली, मी जायले ना, जाते येते ना.
बरं, मग आता
मग मालकन मी बैलगाडी मोटरसायकलवर नाही जायचं बा, बैलगाडीने जाऊ आज. ते येत होतो आम्ही, जात होतो. पण आता ही अडचण आल्यामुळं काय त्या त्याकड्या त्याकड्या ना या जा.
बरं, तहसीलदार येऊन गेले, काय म्हटलं तहसीलदार?
तहसीलदार आता म्हणते की काय ते मला ते पुढचं काही सांगितलं जात नाही साहेब.
बरं.
पण हे जे शे- रस्त्याचं आहे ते या ना, आम्हाला रस्ता खुल्ला करून द्या. ते काहीतरी बोलले आमच्या माणसासोबत की बा होईन तावर लवकर होत नसतं, माझ्याकडे दहा दहा वर्ष भांडण आहे. पण आमची तशी त्याच्यापेक्षा जास्त अडचण आहे ना, मग आम्ही शेत्या का पडीत पा टाकून द्या का? काही कोणी गव्हर्नमेंट सर्व्हिसला नाही, सगळे शेतकरी लोक आहे आम्ही.
रस्ता बंद झाला म्हणून समोरच्यानं डायरेक्ट रस्ता बंद करून टाकला, इथून जायचं नाही असं त्यांना तक्रार केली. त्याच्यामुळे आम्ही त्याच्या नावाचा तहसीलदाराकडे तक्रार केली. तहसीलदाराच्या नुसार आम्ही दोन वर्षे भांडण खेळलं. तहसीलदारानं सांगितलं चार महिने झाले, तहसीलदारानं आदेशवर ठेवलं, आदेश आम्हाला दिला नाही, म्हणून त्याच्यामुळं आम्ही आता उपोषणाला बसलो.
काय मागणी काय तुमची?
आम्हाला फक्त रस्ता पाहिजे, रस्ता दिल्याशिवाय आम्ही इथून हटत नाही.
रस्ता म्हणजे दोन चार वर्ष झाले साहेब, दोन चार वर्ष झाले. आता अधिक दोन वर्ष गेले. नंतर आम्ही गावातली मंडळी आणली, समजून घातलं, समजून घातलं द्यायले. समजून घातल्यानंतर सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष सगळे आणले. त्याने स- गाव लेवलवर मिटून पाहिलं, ते मिटलं नाही. मग नंतर तहसीलदाराकडे तक्रार केली. आता तहसीलदार दोन वर्ष झाले, तरीपासून आम्हाला आमच्या रस्त्याची अशी तकलीफ, आम्हाला तिकडून वरून न्यावं लागतं ते रस्ता. वाहन, ट्रॅक्टर, गाडी बैल, ते गाडी बैल चढत नाही, चार कट्टे घेऊन चढत नाही वरून तिकून. आणि हे कास्तकार म्हणते तुम्हाला पर्याय रस्ता आहे बा, आम्हाला पर्याय रस्ता ते वरचं ते म्हणजे खदान पडेल असल्यामुळं वरून समोर माता असल्यामुळं वरून चढत नाही कुठं. आणि ती ह्या वावराला गट नंबराला हाच रस्ता आहे इथून सरकार रस्ता आहे. आणि वडलोपार्जित आम्ही वाहत गेलो ना, पहिले वाहत गेलो, चालू बी होतो. आणि आता हे यानं गाळ टाकला, त्याच्यामुळे बंद केला. तर आम्हाला सोडून म्हणजे असं त्रस्त झालेलं आहे आम्ही. त्याच्यामुळं आता आम्ही हे उपोषण मांडलेलं आहे.